शब्दमानसी शब्दमानसी शब्दमानसी.
नमस्कार. गाथा संत कवयित्रींची शब्दमानसीच्या या विशेष मालिकेत आपलं स्वागत आहे. रसिक हो, आपण अनेकदा अभंग ओव्या ऐकतो, म्हणतो. इतिहासात काळाच्या पटलावर लिहिलेले हे गौरवशाली शब्द मुख्यतः मुखनिविष्ट परंपरेने आपल्यापर्यंत पोहोचले खरे, पण रचनाकारांचं चरित्र आपणास उलगडलंच असं होत नाही. कालाय तस्मै नमः. परंतु अभंगाच्या पदाच्या शेवटी रचनाकाराचं नाव आवर्जून बघायला मिळतं आणि त्याचमुळे त्या रचनेचं स्वामित्व कुणाकडे याबद्दल थोडं तरी आपल्याला आकलन होतं. आणि खरं तर हे शब्दच इतके ओतप्रोत असे विणलेले की ही शब्द पैठणी विषय, स्थान, गुरु, संप्रदाय, चालीरीती आणि एकूणच इतिहासाचा पट आपल्यासमोर मांडते. अशाच काही संत कवयित्रींची माहिती काळाच्या पडद्यावर लपली खरी, पण मायबोली मराठीच्या लेकींची शब्द संपदा मात्र आपल्यापर्यंत पोहोचली. सुरुवात करूया संत नामदेवांच्या परिवारातील सरस्वतीच्या लेकींची. काळ भागवत धर्माच्या उषःकालाचा. विश्वाचे आर्त ज्ञानेशांच्या मनी प्रकटावे, त्यासाठी विश्वासाठी पसायदान त्यांनी मागावे. संतांची मांदियाळी देहभान विसरून पंढरीसी विसावलेली. sant namdev तर कन्या पुत्र बाप माये यांचा आठवही नये, तहान भूक हरपली, छंद लागला विठ्ठली, वीणा घेऊनिया करी उभा राऊळी भीतरी. पण परिवाराचं काय, सामान्य भावभावनांचं काय? खरं तर नामदेवांची आई गोणाई ही सुद्धा विठ्ठल भक्तच, पण प्रपंचात परमार्थ शोधणारी. मग नामदेवांची लौकिका वेगळी भक्ती तिला कुटुंबासाठी भयभीत करून जाई. मग ती त्यांना उपदेश करे, म्हणे, नाम्या सोडी देव पिसे, बळे घर कैसे बुडविसी, जनांची लेकुरे वर्तताती कैसी, तू मज झालासी कुलदीपू, यांची भक्ती कैसी लौकिका वेगळी, संसाराची होळी केली याने, नाम्या हे रे नवे भले, घरत्वा बुडविले कुळासहित.
परंतु भगवंताच्या ह्या लाडक्या भक्ताचे भान या संसारापेक्षा चराचरातल्या विठ्ठलासी लागलेले. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, इतकंच काय, माता विठ्ठल, बंधू विठ्ठल, पिता गुरुही विठ्ठल, हे नामा म्हणे. परंतु नवऱ्याने घरच्या संसारी रमूच नये या आचरणाला काय करावे बरे असे राजाईला वाटे. राजाई नामयाची बायको. आणि मग ती थेट रखुमाईशी संवाद साधताना म्हणते, अहो रखुमाबाई, विठोबासी सांगा, भ्रतारासी कागा वेडे केले? वस्त्र पात्र नाही, खाया नेसायासी नाही, नाचे अहर्निशी निर्लज्जा, मंत्र घेतलासे जैसा, घरी संतांचा वोळसा, वोस या हरिदासा गेले न येता मागुती. एकमेकांच्या पडती पाया, लौकिकातून गेले वाया, अवघे भांबर भुत्ते होती, नाचता ती आनंदे. हा राग खरं तर वरवरचा, तहान भुकेतल्या कामातल्या मेटाकुटीचा, पण कुटुंब मात्र ईश्वर भक्तीत भजनात रमलेलंच होतं. नामदेवांनी नामाचा महिमा वर्णिला, कुटुंब नामयात रंगून गेलं. जनाबाई म्हणतात, नामदेवाचे घरी चौदा जण स्मरती हरी, चौघे पुत्र चौघी सुना, नित्य स्मरती नारायणा, आणिक माय बाप पाही नामदेव राजाबाई, आऊबाई लेकी निंबाबाई बहिणी पंधरावी ती जनी, नामदेवाचे घरी चौदा जण स्मरती हरी. नामदेवांची सून लाडाई, तिचे लिहिणे तर इतिहास उलगडण्यास आधार झाले. नामदेव देवद्वारी जेव्हा विठ्ठलचरणी लीन झाले तेव्हा लाडाई लिहिते, अगदी साल तिथी महिनासुद्धा आपल्याला कळतो. प्रसूती लागी मज आणिले कल्याणा, अंतरला राणा पंढरीचा. ऐकला वृत्तांत सर्व झाले गुप्त, माझे ते संचित खोटे कसे. द्वादश बहात्तरी कृष्ण त्रयोदशी आषाढ हे मासी देवद्वारी, सर्वांनी देह अर्पिला विठ्ठली. मज का ठेविली पापिणीसी. लाडाई म्हणे देह अर्पीन विठ्ठला, म्हणून आदरीला प्राणायाम. असा हा भक्तिमार्गी नामदेवांचा परिवार आणि त्यांची शब्दसंपदा.
आता ऐकूया संत कवयित्री प्रेमाबाईंविषयी. खरं तर त्यांचा काळ, त्या वास्तव्यास कुठे होत्या, संप्रदाय कोणता, त्यांचे गुरु कोण, सारं काही अज्ञात आहे मला. पण संत चरित्रकार महिपतींच्या भक्तलीलामृताच्या बेचाळीसाव्या अध्यायात एका साध्वी स्त्रीच्या चरित्राचा उल्लेख आहे. तिनं गंगा स्नान करावं, हरिकीर्तनात सहभागी व्हावं, भक्तगणांचं आदरातिथ्य करावं असा तो उल्लेख आहे. असा त्यांचा दिनक्रम असावा. त्यांच्या रचनांमधून कृष्णकथा ऐकायला मिळते. त्यांच्या भजनांमधून त्यांची देवावरची अपार श्रद्धा, भक्ती जाणवते. त्यांचे शब्द साधे, सरळ, रसाळ असे आहेत. पुन्हा पुन्हा ऐकावे असेच वाटतात. गडे हो कृष्ण गडी आपुला, यमुना डोही बुडाला. गडे हो कृष्ण गडी आपुला, यमुना डोही बुडाला. काळिया डसेल जरी हरिला, होईल विषबाधा त्याला. काळिया डसेल जरी हरिला, होईल विषबाधा त्याला. हाका मारिला पुल्याला, हाका मारिला पुल्याला, तुम्ही तरी स्वस्थ कसे बसला, आता कोण काढी त्याला, यमुना डोही बुडाला. गडे हो कृष्ण गडी आपुला, यमुना डोही बुडाला. गायी त्या विण हंबरती, वासरे स्तनपान ना करीती. गायी त्या विण हंबरती, वासरे स्तनपान ना करीती. त्या परी गोप सर्व रडती, मुखाने कृष्ण कृष्ण म्हणती, मुखाने कृष्ण कृष्ण म्हणती. आता का भेटे आपुल्याला, यमुना डोही बुडाला. आता का भेटे आपुल्याला, यमुना डोही बुडाला. यशोदा पुसेल जरी हरिला, सांगो काय तरी तिजला. यशोदा पुसेल जरी हरिला, सांगो काय तरी तिजला. नंद म्हणेल त्वा नेला, हलधर मारिल तो मजला. आता का जावे गोकुळाला, यमुना डोही बुडाला. आता का जावे गोकुळाला, यमुना डोही बुडाला. दही दूध लोणी म्या हरिले, हरिला ताक बळे दिधले. दही दूध लोणी म्या हरिले, हरिला ताक बळे दिधले. घेईना म्हणून करी धरिले, वृक्षी बळकट बांधियले. म्हणून मजवरी तो रुसला, यमुना डोही बुडाला. म्हणून मजवरी तो रुसला, यमुना डोही बुडाला.
पेंदा धावून आला, बळकट वृक्षाला डसला. पेंदा धावून आला, बळकट वृक्षाला डसला. त्याचे पाठीवरी बसला, ओझे झाले बहु त्याला. म्हणून पळत पळत आला, भेटला प्रेमाबाईला. म्हणून पळत पळत आला, भेटला प्रेमाबाईला. गडे हो कृष्ण गडी आपुला, भेटला प्रेमाबाईला. गडे हो कृष्ण गडी आपुला, भेटला प्रेमाबाईला, भेटला प्रेमाबाईला. असंही वाचण्यात आलं की ज्ञानेश्वरांच्या शिष्य परंपरेत सत्यामलनाथ नावाची विभूती होऊन गेली आणि त्यांचे शिष्य गैबीनाथ. आणि अचंबित करणारी गोष्ट म्हणजे गैबीनाथ महाराजांनी ज्यांचे हाती सूत्र सोपवली ते गुप्तनाथ हे कोणी पुरुष नसून त्यांचे खरे नाव गंगाबाई राशीनकर असे होते. त्या काळात एका स्त्रीने असे पद भूषवणे किती अलौकिक गोष्ट आहे. त्या संत एकनाथांच्या समकालीन होत्या. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांना वैधव्य प्राप्त झालं. सारा वेळ गंगाबाई भजन कीर्तनात घालवू लागल्या. विविध ग्रंथांचा अभ्यास त्या करत असत. त्या काळात ज्ञानेश्वरीवर व्याख्यान करत असत. ज्ञानेश्वरीचा पाठ करावा, संत समुच्चय भोवता मिळावा, क्षणाक्षणा देह भावा विसर पडावा अर्थ करिता, असं त्यांचं आचरण होतं. गंगाबाईंना त्यांचे गुरु गैबीनाथांनी दीक्षा देऊन गुप्तनाथ असं नाव दिलं. चाले देवासी भिवून गुप्त म्हणे तोची धन्य, अशी साधी सरळ त्यांची रचना असे. त्यांचं एक पारमार्थिक अनुभव सांगणारं पद आहे. माता पिता त्राता अरिपुत्र भ्राता, गुरुवीण आता नाही दुजा. पशुपक्षी याती गुरुरूप भासती, ऐशी ज्यांची स्थिती तोची जाणे. वृक्षवल्ली पाही अणुरेणू तेही, गुरुवीण नाही रिते कोठे. ऐसा गुरुराज भजपूर्ण व्यापक, गुप्त बोले रंकराज सम. गुप्त बोले रंकराज सम. आता ऐकूया समर्थ शिष्या बाईयाबाई यांचेबद्दल.
फक्त तीर्थ आणि दूध या आहारावरती तीन वर्ष तपस्या करून आराधना आणि अध्ययन त्यांनी केलं होतं. संत वेणास्वामींचा अनुग्रह प्राप्त केला होता. मरढे मठाची जबाबदारी त्यांनी सांभाळावी एवढा त्यांचा अधिकार होता. समर्थ प्रताप हा ग्रंथ लिहिणारे गिरीधर स्वामी हे बयाबाईंचे शिष्य होत. स्त्रियांना लिहिणे वाचणेच काय, परवानगीशिवाय बोलणेही दुरापास्त होतं. तिथं बयाबाईंनी गुरुपद भूषवलं होतं. श्लोक, ओव्या, आर्या, पद रचावी, सत्संगासाठी देशाटन करावं, सारच अलौकिक. मराठीच नव्हे तर उत्तर हिंदुस्थानी भाषेतही त्यांचा सहज वावर दिसतो. ऐकूया बयाबाईंनी रचलेलं एक पद.
क्या कहूँ रे गुरु नाथ के बात में, मस्त भया दिल मेरा रंग में, लाल रंग में सफेद खुला है, कोई न जाने आप भुला है, कोई न जाने आप भुला है. जब सतगुरु के पगली न होना, रंगातीत रंग आप ही होना, रामदास गुरु पग की दासी, दास बया फिरे देस विदेसी, दास बया फिरे देस विदेसी. जायो सखी रे जहाँ गुरु बैठा, जिसके दिल में यही जग बैठा. जायो सखी रे जहाँ गुरु बैठा, जिसके दिल में यही जग बैठा. बाग रंगेली महल बना है, महल के बीच में झुलना खुला है. बाग रंगेली महल बना है, महल के बीच में झुलना खुला है. इस झुलने पर झुलो रे भाई, जनन मरण की भूल न आई, जनन मरण की भूल न आई.
दास बया कहे गुरु मैया ने, मुझको सुलाया सो ही झुलने। दास बया कहे गुरु मैया ने, मुझको सुलाया सो ही झुलने। जायो सखी रे जहाँ गुरु बैठा, जिसके दिल में यही जग बैठा, जिसके दिल में यही जग बैठा, जिसके दिल में यही जग बैठा.
सोळाव्या शतकामध्ये चिदंबर दीक्षित म्हणून एक सत्पुरुष होऊन गेले. त्यांच्या शिष्या विठाबाई यांनी अनेक अभंग लिहिले आहेत. त्या संत बहिणी यांच्या समकालीन आहेत. मुडलगी परंपरेतील स्त्रिया, संत सखू, भक्तिपर लावण्या रचणारी सासवड येथील साध्वी स्त्री, यानंतर शारदा मळीदेवी, पारमार्थिक पद भूषवणाऱ्या गोदामाई कीर्तने ज्यांना तारकनाथ म्हणून संबोधले जाई, या आणि अशा अनेक स्त्रियांनी संत परंपरेबरोबर साहित्य सेवाही केलेली आहे. मूळ गाभा भक्तीचा, कधी प्रेम, कधी संताप, कधी तगमग, कधी उपहास, कधी विनवणी असे विविध पैलू उद्धृत करीत मराठी भाषेच्या वैभव पैठणीवर जरतारी बुट्टे त्यांनी विणले आहेत. अशीच अजून एक संत कवयित्री समर्थ शिष्या अंबाबाई. श्री समर्थ मंडळात अध्ययन करत असता साहित्य शारदेची सेवा त्या करत असत. आध्यात्मिक कूटविचार सांगणारं पण सोप्या रसाळ भाषेत अशी पदं त्यांनी निर्मिली आहेत. अशा अनेक संत कवयित्रींनी भक्ती आणि साहित्याच्या धाग्याने ओतप्रोत विणलेली ही वैभवशाली शब्द पैठणी आजही भक्तिमार्ग प्रदीप आहे. ऐकूया पद समर्थ रामदास स्वामींच्या शिष्या अंबाबाई यांचे.
मी सद्गुरु घरची सैरी शोभते बरी, मी सद्गुरु घरची सैरी, मी सद्गुरु घरची सैरी. बाई मज गोल्हाटी गे राहणी, तेथून श्रीहाटी मज पाहणी. बाई मज गोल्हाटी गे राहणी, तेथून श्रीहाटी मज पाहणी. त्रिकूट शिखरी येऊन जाणे, बोलते बरी शोभते बरी. बाई मी सद्गुरु घरची सैरी, बाई मी त्रिगुणी खेळ खेळते, चतुर्थ गुण मी साक्षी होते. सदा मी येते जाते, भयन अंतरी बोलते बरी शोभते बरी. बाई मी सद्गुरु घरची सैरी. स्थूळ सूक्ष्म की कारण, चौथा देह महाकारण. स्थूळ सूक्ष्म की कारण, चौथा देह महाकारण. स्थाने क्रीडयाची जाण, माझी हे बरी भयन अंतरी बोलते बरी शोभते बरी. बाई मी सद्गुरु घरची सैरी. आता मी सर्वासी ग्रासुनी मोहनित क्रीडते अनुदिनी. आता मी सर्वासी ग्रासुनी मोहनित क्रीडते अनुदिनी. निश्शंक वर्तते जनी पहा चातुरी, माझी हे बरी भयन अंतरी बोलते बरी शोभते बरी. बाई मी सद्गुरु घरची सैरी. रामदासाश्रय म्या केला म्हणून विलास सर्व आला. रामदासाश्रय म्या केला म्हणून विलास सर्व आला. आंबी न विसरे गुरुपदाला, आंबी न विसरे गुरुपदाला. प्रतिज्ञा खरी पहा चातुरी, माझी हे बरी भयन अंतरी बोलते बरी शोभते बरी. बाई मी सद्गुरु घरची सैरी, बाई मी सद्गुरु घरची सैरी, बाई मी सद्गुरु घरची सैरी.